द्राक्ष बागायतदार बंधूंनो नमस्कार. मागच्या आठवड्यात आपण घड जिरू नये म्हणून उपाययोजना या विषयावरती एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ हजारो शेतकरी बांधवांनी बघितला आणि त्याप्रमाणे एक्सपो प्लसचा वापर देखील केला. बऱ्याच शेतकरी बांधवांचे फोन आले. तो व्हिडिओ बघून त्यांना अत्यंत फायदा झाला आणि त्यांचा जिरून जाणारा माल हा रिटेन झाला. शेतकरी मित्रांनो, पाऊस काही आपली पाठ सोडत नाही. दोन ते तीन दिवसापासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे आणि हे जे जिरून जाणारे घड आपण थांबवले ते सुद्धा आता नाजूक अवस्थेत आहे. त्याची उपाययोजना आणि त्यानंतर पुढील अवस्थेत काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात याबद्दल आपण ह्या व्हिडिओत विस्तृत असे विवेचन करणार आहोत. मित्रांनो, द्राक्ष घड निघाल्यानंतर एक सोळा ते सतराव्या दिवशी फेलफूट काढून जाणे हे अत्यंत आवश्यक आहे. परंतु आपले मजूर दिवाळीसाठी सुट्टीवर गेले होते आणि यामुळे फेलफूट काढण्याचं कामसुद्धा लांबलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनी फेलफूट जर काढता आली तर वेळीच फेलफूट काढून घ्या. एक लक्षात ठेवा, पाऊस सुरू असताना कधीही द्राक्ष बागेवरती डावणी येत नाही. परंतु आपली एक प्रचलित अशी परंपरा आहे की पाऊस सुरू झाला की महागडे डावणीवरती औषधं फवारणी करायची. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात म्हणजे पाऊस सुरू असताना द्राक्षावर कुठले रोग येतात? यात महत्त्वाचा म्हणजे करपा, आणि तोही झांथोमोनास नव्हे तर करपा कोणता येतो तर अँथ्रॅकनोज. अँथ्रॅकनोज हा कसा ओळखायचा तर काडीवरती पानावरती त्रिकोणी असे गोल ठिपके पडतात आणि हे ठिपक्याचा पुढे खड्डा पडतो आणि त्या ठिकाणी गोळी मारल्यासारखे छिद्र पडतात. काडीवरती सुद्धा आपल्याला त्या पद्धतीने डाग हे तिथं दिसतात आणि घडात सुद्धा, घडाच्या मण्यांवरती सुद्धा, घडाच्या पाकळ्यांवरती सुद्धा हा अँथ्रॅकनोज हा आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतो आणि यामुळे द्राक्ष बागेचे प्रचंड असे नुकसान होते. आता आपल्याला कंट्रोल काय करायचं आहे, यासाठी उपाययोजना काय करायची आहे तर यासाठी उपाययोजना म्हणजे कॉपरयुक्त औषधं आपण या ठिकाणी जर फवारली किंवा एम पंचेचाळीस असेल, त्याचबरोबर बॅविस्टीन असेल, त्याचबरोबर कॉपरयुक्त काही औषधं असतील तर याचा फवारा या ठिकाणी अतिशय फायदेशीर ठरतो. दुसरे असे, ज्यावेळेस आपण फेलफूट काढतो, फेलफूट काढल्यानंतर ज्या जखमा होतात ह्या जखमेतून झांथोमोनास नावाचा करपा हा एंट्री होण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता असते. त्याचाही आपण उपाययोजना काय कराव्या हे पुढे आपण बघणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, पाऊस प्रचंड सुरू आहे आणि अशा पावसाळी वातावरणात तुम्ही कुठलेही महागडे औषधं जर फवारले तर त्या ठिकाणी ते धुवून जात आहे. त्याचं आंतरप्रवाही होण्यासाठी किंवा कॉन्टॅक्टमध्ये राहण्यासाठी त्याला जो वेळ पाहिजे तो वेळ देखील मिळत नाही. यासाठी आपल्याला पर्यायी औषध योजना करणे गरजेचे आहे आणि यासाठी पर्यायी औषध योजना म्हणजेच जैविक बुरशीनाशके आपण या ठिकाणी वापरली पाहिजे. जैविक बुरशीनाशके या ठिकाणी वापरण्याचे फायदे असे आहे, लक्षात घ्या, हे पावसाळी वातावरण आहे आणि या पावसाळी वातावरणात दमट हवामान आणि टेम्परेचर जर म्हटलं तर तीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअसचं तापमान आहे दिवसा, तर या वातावरणात सर्व प्रकारच्या बुरशी अत्यंत जोरात आणि अत्यंत चांगल्या वाढतात. तर यासाठी आपण आपल्या बागेत ट्रायकोडर्मा व्हिरिडी याचे जर फवारणी एकरी एक लिटर किंवा एकरी एक किलो या प्रमाणात जर केली तर ही ट्रायकोची बुरशीसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढून आपल्या बागेत असलेले अँथ्रॅकनोज असेल किंवा पावडरी मिल्ड्यू असेल, डाउनी मिल्ड्यू असेल, याचे जे बुरशीचे स्पोर्स असतील याच्यावरती ती पूर्णपणे वाढून त्याचा नायनाट ट्रायकोडर्माची बुरशी करू शकते. दुसरे असे, आपण ट्रायकोडर्मा फवारल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी बॅसिलस आणि सुडोमोनास या दोन्ही बुरशी किंवा बॅक्टेरिया आपण फवारणे हे अत्यंत गरजेचे असेल, कारण सुडोमोनासचा फवारा झाल्यानंतर झाड एक प्रतिकारक शक्ती तयार करतं आणि सुडोमोनास हा झांथोमोनास नावाच्या रोगावरती अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. या रोगांचा प्रतिबंध करण्यासाठी मी कृषिदूतचे काही औषधांचे या ठिकाणी शिफारस करणार आहे. यामध्ये Viridine म्हणजेच ट्रायकोडर्मा व्हिरिडी याचे स्पोर्स आपण एक लिटर औषधात किंवा काही स्ट्रीपच्या फॉर्ममध्ये सुद्धा, कॅप्सूल फॉर्ममध्ये सुद्धा आपण बाजारात उपलब्ध करून दिलेले आहे. याचा जर फवारा दिला तर यात असलेला ट्रायकोडर्मा हा आपल्या बागेतील सर्व प्रकारचे रोग असतील त्याच्यावरती उपजीविका करेल आणि आपल्या बागेला रोगांपासून दूर ठेवेल. त्याचप्रमाणे बॅसिलस सबटिलिस म्हणजेच Curadie आणि सुडोमोनास म्हणजेच Presida असे दोन औषधांची सुद्धा मी शिफारस करत आहे. दोन्ही औषधांचे फवारे आपण या ठिकाणी वेळीच दिले तर आपल्या बागेचे अत्यंत चांगल्या पद्धतीने लसीकरण होईल, येणाऱ्या रोगांपासून बागेचे संरक्षण होईल आणि असलेले जे काही प्रतिकूल हवामान आहे त्या हवामानाचा सुद्धा आपण पुरेपूर फायदा घेऊन आपण आपली द्राक्षबाग ही व्यवस्थित ठेवू शकतो.
द्राक्ष बागायतदार मित्रांनो, साधारण चार ते पाच दिवसानंतर म्हणजेच चार ते पाच तारखेला वातावरण निवळण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर थंडीची देखील चाहूल लागणार आहे. मित्रांनो, एकदा थंडीची चाहूल लागली तर आकाश हे निरभ्र होईल आणि त्या ठिकाणी दवबिंदू किंवा जी धुळी किंवा धुकं म्हणतो हे प्रचंड आपल्या बागेच्या पानांवरती साठणार आहे. त्याचबरोबर तापमान हे वीस सेल्सिअस वीस डिग्री सेल्सिअसच्या खाली येणार आहे आणि यावेळेस आपल्या बागेत डाऊनी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात जाणवणार आहे. हा डाऊनी मिल्ड्यू येऊ नये म्हणून आता आपण ट्रायकोडर्मा आणि इतर औषधांची फवारणी केलीच, परंतु त्याचबरोबर कृषिदूतचे ओरॅकल हे दीड मिली आणि साल्ट ऑफ फॉस्फरस ॲसिडयुक्त Perfect forty हे अडीच मिली प्रति लिटर पाण्यात घेऊन आपण जर फवारा दिला तर अत्यंत चांगल्या पद्धतीने डाऊनी मिल्ड्यूचा आणि त्याचबरोबर झांथोमोनासचा करपा असेल किंवा तो अँथ्रॅकनोजचा करपा असेल, सर्व रोग रोगांचं नियंत्रण हे ह्या तीनही फवाऱ्यातून आपल्याला होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया, परंतु तोपर्यंत आपण ह्या व्हिडिओत ज्या काही उपाययोजना सांगितल्या आहे त्या उपाययोजना सांगून आपला बाग कमीत कमी खर्चात चांगल्या पद्धतीने नियोजन करा अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.